चैन से सोना है, जाग जाओ.
जय श्रीराम, जय शिवराय. आज लिंबेवाडी भूषणनगर या भागात सुशिक्षित असा कॉलनी असून तिथे गोरगरीब काही दलित कुटुंब, सर्व 18 पगडी जाताचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलं आहे. त्या रूममध्ये काही 20-25 बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये, तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे एक दारूपेक्षा हे एक नशेली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं, आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं. अत्यक्ष लाजीरवाजी बाब वाक्य त्यांनी आमच्या हिंदू महिलाशी, हिंदू युवकांशी केला. दलिताला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशेली व्यक्ती आहे. आम्ही असं गप बसणार नसून आता सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आले, आम्ही त्याच्या विरोध निवेदन दिलंय कारवाई व्हावं म्हणून. जर आम्हाला जर योग्य समाधानकारक कारवाई नाही झाला, आम्ही कमिशनर साहेबांना जाऊन भेटणार आहे.